उठला उठला बघा, झालं चालू. ए बाबा, चालू चालू, तू तू चालू दे, काय विषय नाही, चालू दे. कुणाचं काय आणि कुणाचं काय. हे बघ ते, ते बघ ते तिकडं. साप देऊ का खेळाय बाबड्या? साप आलं बघ कोड्या करायला ते बघ, आहे का? कुठे गेली सुपारी? कुठं बी कसा खेळतो रे बाबा. बाबड्या खाली खेळ, इथं नको, जा तिकडे, जा पळ तिकडे खेळ, खाली खेळ जा. साप देऊ का बाबड्या? आता एक पोरगी मैदानात उतरली. अबा बाबा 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 बाबा, जा पळ खेळ अजून. आता काय कर? अरे अरे, ए बाबड्या मस्ती चालली, लगेच सिरियस घेतो. त्याला वाटतं लगेच ब्राउनीला मारते का काय तो, काय का काय का? अरे गप ना बाबा, ए पोरा. योगी चाललं बरं का कोड्या करा तिला. त्या बघ असं आहे, कोड्या करते, मार खाते. आता काय खरं नाही. अयो आलं, आली बघ तो, ते आली पळत त्या बघ. अयो दमवायचे काम करतेत.
काय चालू आहे? लपाछपी चालू आहे का दोघाची? <laughs> योगी इथं लपली. हे घे. आलं बघ, <laughs> पाणी पिऊन आलं बघ ते आता. आता ते दुसरंच काम करेन तिकडे जाऊन, काहीतरी बघायचं असं शोध मोहीम चालू आहे ना आता काहीतरी. साप देऊ का खेळाय पाटील? हे बघ बघ, साप साप देऊ का? देऊ साप?